जसं आपण बघत आहात की इथे एका बाळाला निळ्या रंगाची लाईट चालू आहे, त्याला आपण फोटोथेरपी युनिट असं म्हणतो. तर बेसिकली फोटोथेरपी युनिटचं वर जे काम असतं, बाळाला ज्या प्रकारची इनडायरेक्ट बिलिरुबिन म्हणजे जेव्हा कावीळ जास्त असते त्यावेळेला आपण युजली लाईट हा देतो. ज्या लाईट दिल्याने त्याचं कावीळीचं प्रमाण सिग्निफिकंटली कमी होतं. बाळाच्या कावीळीचं प्रमाण हे कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं, कारण बाळाच्या जर डोक्यात कावीळ गेली तर बाळाला एका प्रकारचा झटका किंवा अगदी किंवा एका प्रकारचं व्यंगत्व याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे फोटोथेरपी युनिट हा आपला बाळाचं गेस्टेशनल एज आणि बाळाचं वजन ह्या गोष्टीचा कॅल्क्युलेशन करून त्याप्रमाणे लाईट चालू करणं गरजेचं आहे. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये अशा सुविधा आहेत. त्याला आपण आता ही जी लाईट चालू आहे ह्याला सिंगल सरफेस फोटोथेरपी असं म्हणतात. डबल सरफेस फोटोथेरपीमध्ये युजली आपण खालच्या बाजूने सुद्धा लाईट लावतो जर कावीळीचं प्रमाण प्रमाणाच्या बाहेर असेल. जर ज्या कावीळीचं प्रमाण खूप जास्त असतं किंवा जी कावीळ डोक्यात जाते अशा बाळांमध्ये काही वेळेला रक्त बदली करण्याचं गरज भासू शकते, त्याला आपल्याला एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असं म्हणतात. तर ती सुद्धा सुविधा आपल्याकडे आहे. जर बाळाचं कावीळीचं प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त असेल तर अशा वेळेला आपण जे रक्त चेंज करतो त्याला एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असं म्हणतो.